सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी वार्ड क्रमांक सहामधून मी ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक आणि मुबशिरीन बागवान आम्ही दोघांनी काँग्रेस पक्षातर्फे आज फॉर्म भरलेला आहे आणि वॉर्ड वॉर्डमधल्या सर्व जनतेचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. वॉर्डातल्या सर्व जनते जनता ही जी आहे ते प्रस्थापितांशी वैतागलेली आहे अक्षरशः आणि त्यांच्या राजकारणाशी वैतागलेली आहे. आणि फक्त वार्ड क्रमांक सहाच नाही, पूर्ण मिरज जो आहे तो प्रस्थापितांच्या या राजकारणाशी वैतागलेला आहे आणि नवीन लोकांना, नवीन चेहऱ्यांना संधी हे दे मिळण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचाच एक प्रयत्नाचा आम्ही दोघं इथं आज निवडणुकीला उभे आहोत आणि आम्हाला जनतेकडनं प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. काँग्रेस जो आहे हा या वार्डातून गायब करण्याचं काम ह्या प्रस्थापितांनी केलेलं आहे. गेले बारा वर्ष काँग्रेसचा हात हा रा सहा नंबर वार्डमध्ये नव्हता, हे आम्ही आज आणलेलं आहे आणि जनता नक्कीच आम्हाला साथ देणार आणि सगळ्यांचा साथ हे हात बरोबर असेल.
सहा नंबरला भरपूर मोठी पदं मिळाली, पण त्या प्रमाणात विकास झालेला आहे का यापूर्वी?
सहा नंबर वार्डामध्ये मोठमोठे पदं मिळालेली आहेत. महापौर, उपमहापौर, गटनेते वगैरे असे बरेच पदं सहा नंबरमध्ये असलेल्या नगरसेवकांना मिळाली. पण सहा नंबरची परिस्थिती जर कोणत्याही नागरिकाला विचारली तर जी दहा वीस वर्षापूर्वी होती तीच आज आहे आणि ह्यांनी संधीचं सोनं केलं नाही, पण नवीन लोक संधीचं सोनं नक्कीच करतील.